ठिकाणी असणारा हनुमंतराय असणारा प्रभू रामचंद्राचा निज भक्त आहे, सेवक आहे. आणि या ठिकाणी हनुमंताला असणारा सुषेण वैद्य त्या ठिकाणी आणि सांगू लागलेला आहे, हनुमंता तू जाऊन असणारा काम केलं आणि लक्ष्मणाला वाचवलं तर सर्वांना असणारा सुख होणार आहे.
तुझे सर्वभूती समसमान अखंडता रामा सोनुसंधान दृश्य दृष्टा निदर्शन राम सिद्धन देखसी.
त्या ठिकाणी सर्वत्र असणारा पाहणारा हनुमंतराय आहे. सर्व असणारा हनुमंत बुद्धी मता वरिष्ठम तुला सर्व काही असणारी कळत आहे, असा असणारा हनुमंताला सुषेण वैद्य सांगू लागलेला आहे.
सुग्रीव अंगद जांबवंत नळनिळादी वानर समस्त तुझनी आम्ही राम भक्त श्रीराम सेवित सर्वदा.
त्या ठिकाणी हनुमंताला सांगू लागलेले आहे की सुग्रीव जांबुवंत सर्व काही असणारे बिभीषण सर्व असणारे आमचे तुझ्या पाठीशी आहेत. आणि त्या ठिकाणी असणारा असा सुषेण वैद्य हनुमंताला सांगू लागलेला आहे.
तुझनी आम्हा श्रीराम भेटी, तुझनी आम्हा श्रीराम गोष्टी, तुझनी राम देखिला दृष्टी, धन्य सृष्टी तुझनी.
सुग्रीव अंगद जांबुवंत नळ नीळ सर्वजण त्या ठिकाणी हनुमंताला म्हणतात की हनुमंता तुझ्यामुळे असणारी ह्या हनुमंताची असणारी संगत आम्हाला लागलेली आहे, त्याचा असणारा मैत्री झालेली आहे आणि तूच आमचा असणारा पुढचा कार्यकर्ता आहेस, तुझ्याशिवाय हे काम होणार नाही, असा असणारा हनुमंताला सर्वजण जांबुवंत सुग्रीव अंगद सांगू लागलेले आहे.
तुझनी.